पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर बैसरनमध्ये गेलेल्या सगळ्या पर्यटकांचे, स्थानिकांचे आणि जखमींचे जबाब घेतले जात आहेत. घटनास्थळावरच्या सगळ्या मोबाईल कॅमेऱ्यांमध्ये असणारे व्हिडिओ, फोटो बारकाईने बघितले जात आहेत. आत्तापर्यंत 4 ते 6 दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवून आणला असं सांगण्यात येत होतं. त्यातले 2 दहशतवादी पाकिस्तानचे तर 2 काश्मीरचेच असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर काश्मीरमधून या हल्ल्यात आणखी कोणी सहभागी आहे का त्या दिशेनं शोध सुरू झाला. त्यातच काश्मीरमधल्या आणखी 15 जणांनी पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांना वेगवेगळ्या प्रकारची मदत केल्याचं तपास यंत्रणांच्या तपासात समोर आलंय. इतकंच नाही तर हे दहशतवादी भारतात कसे आले, त्यांनी हल्ल्याच्या वेळी कोणत्या डिव्हाइसेसचा वापर केला होता याचीही माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. यामुळं आता या हल्ल्याबद्दल NIAच्या हाती भक्कम पुरावे लागायला सुरुवात झाली असून लवकरच सुरक्षा यंत्रणा दहशतवाद्यांपर्यंत पोहोचतील असं आता सांगितलं जात आहे. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी भारतात कोणत्या मार्गानं आणि कसे आले, तपासात नक्की कोणते क्ल्यू हाती लागलेत त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Pahalgam हल्ल्याच्या तपासाची सूत्र आता नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी अर्थात NIAच्या हाती आहेत. या हल्ल्याच्या प्रकरणात ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत त्यांना UAPA कायद्यांतर्गत दोषी ठरवण्यात येत आहे. केंद्रीय पातळीवरच्या सगळ्या सुरक्षा यंत्रणा, तपास यंत्रणा सध्या या हल्ल्याच्या मागे असणाऱ्या दहशतवाद्यांचं नेटवर्क शोधतायत. सीमेपासून बऱ्याच आत असणाऱ्या बैसरनसारख्या भागात हल्ला करणं स्थानिकांच्या मदतीशिवाय शक्य नाही याची खात्री तपास यंत्रणांना होती. त्यामुळं दहशतवादी संघटनांसाठी काम करण्याचा संशय असणाऱ्या एकूण 1,500 जणांची चौकशी करण्यात आली. अशा 200 जणांना चौकशीसाठी ताब्यातही घेण्यात आलं. NIA, Jammu Kashmir police, RAW, IB अशा सगळ्या संस्थांच्या माध्यमातून या लोकांची चौकशी करण्यात आली. त्यातल्या 15 जणांवर संशय असल्यानं त्यांची आणखी माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 15पैकी 5 जण प्राईम सस्पेक्ट असल्याचं मानलं जात आहे, तर 3 जणांना या सगळ्या प्रकरणात दहशतवाद्यांना मदत केल्यामुळं ताब्यात घेण्यात आलंय. इलेक्ट्रॉनिक सर्व्हिलन्समध्ये 5 प्राईम सस्पेक्ट्सपैकी 3 जणांच्या चॅट्समध्ये पहलगामच्या हल्ल्याबाबत आणि दहशतवाद्यांना मदत कशी करायची याची चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. या हल्ल्याच्या दरम्यान या 5 जणांचे फोन हल्ला झाला त्यावेळी बैसरनमध्ये ॲक्टिव्ह असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. तपास यंत्रणांच्या एका अधिकाऱ्यानं या हल्ल्यात स्थानिकांनी दहशतवाद्यांना मदत केल्याचे अनेक पुरावे सापडल्याचं सांगितलंय. या लोकांना ऑन ग्राउंड वर्कर्स असं म्हटलं जातं. म्हणजे या लोकांचा हल्ल्यात प्रत्यक्ष सहभाग नव्हता, पण दहशतवाद्यांना या लोकांनी या न त्या मार्गानं मदत केली आहे. याच मदतीमुळं दहशतवाद्यांना हा हल्ला करणं शक्य झालं. ही मदत नेमकी कशा स्वरूपाची होती, तर सगळ्यात आधी या लोकांकडून दहशतवाद्यांना लॉजिस्टिक सपोर्ट मिळाला, ज्यामुळं दहशतवाद्यांना राहण्यासाठी सुरक्षित घरं, लपण्याच्या जागा, ट्रान्सपोर्टच्या सुविधा आणि ज्या ठिकाणी सुरक्षा नाही त्या ठिकाणांची माहिती मिळाली.
दहशतवाद्यांना भारतातले सिम कार्ड्स, मोबाईल आणि कम्युनिकेशन डिव्हाइसही याच लोकांनी उपलब्ध करून दिल्याचं सांगण्यात येत आहे. इतकंच नाही तर या ऑन ग्राउंड वर्कर्सकडून सगळ्यात महत्त्वाची मदत या दहशतवाद्यांना झाली ती हत्यारांच्या बाबतीत. पाकिस्तानातून येणाऱ्या हत्यारांच्या शिपमेंट्स या लोकांनी ताब्यात घेतल्या होत्या. तसंच पहलगामच्या कोणत्या भागात कोणत्या वेळी किती सुरक्षा असते याची सगळी माहितीसुद्धा याच ऑन ग्राउंड वर्कर्सकडून दहशतवाद्यांना मिळाली होती. ज्या ठिकाणी हल्ला झाला ते बैसरन खोरं हल्ल्याच्या फक्त 2 दिवस आधीच म्हणजेच 20 एप्रिलला पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलं होतं. त्यामुळं पाकिस्तानात असणाऱ्या दहशतवाद्यांना ही महत्त्वाची माहिती देण्यात याच ऑनग्राउंड वर्कर्सचा हात असल्याचं सांगितलं जात आहे. तपास यंत्रणांना या हल्ल्यात जे 15 जण दोषी असल्याचं समजलं होतं त्यातल्या 10 जणांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. अजूनही दहशतवादी नेमके कुठे लपलेले असू शकतात याबद्दलची माहिती मिळाली नाही. त्यामुळे आता तपास यंत्रणांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. बैसरनच्या आसपासची गावं आणि जिल्ह्यांमध्ये तपास आणि चौकशी करण्यात आली, पण त्यातून काही लीड न मिळाल्यामुळं दहशतवादी जंगलात लपले असण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर हल्ला झाल्यानंतर TRFनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती, पण TRFनं त्यानंतर माघार घेतली आणि या हल्ल्याशी त्यांचा काहीही संबंध नसल्याचं सांगितलं. पाकिस्तानच्या मुजफ्फराबाद इथून या सगळ्या हल्ल्याचं प्लॅनिंग झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच ठिकाणाहून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना हँडलर्सकडून सूचना मिळत होत्या. मुझफ्फराबाद इथल्या सेफ हाऊसमधून या सूचना दिल्या गेल्याचं तपासात समोर आलं होतं. तिथूनच दहशतवाद्यांना लागणारा पैसा हा ऑन ग्राउंड वर्कर्सच्या माध्यमातून ट्रान्सफर केला जात असल्याचंही समोर आलंय. आता हा हल्ला करण्यासाठी दहशतवादी नेमक्या कोणत्या मार्गानं बैसरनमध्ये आले त्याबद्दलची माहिती तपास यंत्रणांना मिळाली असल्याचं सांगण्यात येत आहे. दहशतवादी कोकरनाग या भागातून तब्बल 20 ते 22 तासांचा अवघड ट्रेक करून बैसरनपर्यंत पोहोचले असल्याची माहिती मिळते. कोकरनाग हे दक्षिण काश्मीर भागातलं ठिकाण आहे. इथून बैसरनला जाणारा रस्ता हा घनदाट जंगलाचा, चढा ट्रेक असणारा आणि सहसा वापरात न येणार आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना पाळत ठेवायलाही मोठ्या अडचणी येतात, त्यामुळं या मार्गावर फारशी सुरक्षा नसते. तसंच हा रस्ता आजवर कधी अशा प्रकारे दहशतवादी हल्ल्यांच्या दरम्यान वापरात आला नव्हता, पण यावेळी अवघड मार्ग, सुरक्षेची कमतरता याच कारणांमुळे दहशतवाद्यांनी हा मार्ग निवडला असल्याचं बोललं जात आहे. 22 तासांचा ट्रेक करून आलेल्या दहशतवाद्यांनी परिसराची संपूर्ण रेकी करून ठिकाण हेरून हा हल्ला केला, ज्यात 26 जणांना दुर्दैवानं आपला प्राण गमवावा लागला. हा हल्ला झाल्यानंतर सगळीकडे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रत्येक जण आपला जीव वाचवण्यासाठी पळत होता.
त्याच प्रयत्नात एक जण आपला जीव वाचवण्यासाठी झाडावर चढला. इतकंच नाही तर या व्यक्तीनं त्याच्या मोबाईलमध्ये हल्ल्याचे व्हिडिओ शूट केलेत. हे व्हिडिओ आता दहशतवाद्यांचे चेहरे आणि त्यांच्या हालचाली ओळखण्यासाठी एक महत्त्वाचा पुरावा मानले जात आहेत. ती व्यक्ती एक स्थानिक फोटोग्राफर असून त्याच्या व्हिडिओची तपास यंत्रणांना मोठी मदत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच ज्यावेळी हा हल्ला झाला तेव्हा दहशतवाद्यांना पाकिस्तानातून ज्या सूचना दिल्या जात होत्या त्या त्यांना सॅटेलाइट फोनच्या माध्यमातून मिळत असल्याचंही समजतंय. बैसरनमध्ये हल्ला झाला तेव्हा चीनी बनावटीचे सॅटेलाइट फोन या भागात ॲक्टिव्ह असल्याची माहिती यंत्रणांना मिळाली आहे. हे फोन दहशतवाद्यांनी तस्करी करून आणले असल्याचंही सांगण्यात येत आहे. या भागात त्या दिवशी सक्रिय असलेल्या सगळ्याच मोबाईलचा डंप डेटा आता तपासला जातोय. तसंच पर्यटकांना मारल्यानंतर 2 पर्यटकांचा मोबाईल दहशतवाद्यांनी हिसकावून घेतल्याची माहितीही मिळते. त्यामुळं या मोबाईलचं पुढं काय झालं, ते मोबाईल दहशतवाद्यांनी सोबत नेले का, जाताना कुठे टाकून दिले का, तसंच हल्ल्यानंतर कुठे ॲक्टिव्ह होते त्याचा तपास आता सुरू आहे. त्याच्या माध्यमातून दहशतवादी ज्या मार्गाने पळून गेले त्याचा अंदाज तपास यंत्रणा लावण्याचा प्रयत्न करतायत. डिजिटल मॅपिंग करून हे सगळे पुरावे फॉरेन्सिकच्या माध्यमातून तपासले जात आहेत. तसंच बैसरनला जाणाऱ्या सगळ्या मार्गांवरचे CCTV फुटेजही ताब्यात घेण्यात आले. भारताकडून सुरू असणारा तपास, आंतरराष्ट्रीय स्तरावर या हल्ल्याची झालेली निंदा आणि या सगळ्यानंतर पाकिस्ताननं या हल्ल्याच्या निष्पक्ष तपासासाठी तयार असल्याचं सांगितलंय. भारत कोणत्याही ठोस पुराव्यांशिवाय आणि तपासाशिवाय पाकिस्तानवर खोटे आरोप करत असल्याचं पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ म्हणाले होते. या हल्ल्यात पाकिस्तानचा हात नसल्याचं दाखवून देण्यासाठी आता पाकिस्तान कोणतीच कसर सोडत नाहीये. यात पाकिस्तानमधल्या माध्यमांचा आणि सोशल मीडियाचाही वापर केला जातोय. काही पाकिस्तानमधले यूट्यूब चॅनल्स हे भारताच्या विरोधात चुकीची माहिती आणि नरेटिव्ह पसरवत असल्याचं लक्षात आलं. त्यामुळं भारतात पाकिस्तानमधल्या अशा 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये क्रिकेटर शोएब अख्तरचं YouTube channel, Dawn News, Samaa TV चॅनल्सचा समावेश आहे. भारताकडून सगळ्या स्तरावर पाकिस्तानची कोंडी करून या हल्ल्याचं सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न होतोय. त्यातच आता दहशतवाद्यांना मदत करणारे ऑन ग्राउंड वर्कर्स ताब्यात घेतले जात आहेत. एका पर्यटकाच्या मोबाईलमध्ये दहशतवादी कैद झालेत, तसंच दहशतवादी कुठून आले त्याचा मार्गही सापडलाय. त्यामुळं या सगळ्या माहितीवरून आता दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी सुरक्षा यंत्रणा सज्ज असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.